जर इथे नाही बसलो तर शंभर टक्के आम्ही उद्ध्वस्त होतो की काय. हे चिऊताईने दिलेला सल्ला हा तिने वाघोबा पाण्यात भिजतो म्हणून सांगितलं, पण वाघोबानं ऐकून घ्यायचं दिलं सोडून आणि वर चढले आणि तिचंच खोपलं मोडून टाकलं. निश्चित रूपाने आमच्या भावना तुम्ही जाणून घ्या आणि आम्हाला न्यायदानाच्या भूमिकेमध्ये तुम्ही आलंच पाहिजे. मायबाप म्हणून तुम्हाला वेळोवेळी आम्ही केलेली विनंती, मला असं वाटतं कसं आपल्या लक्षात येत नाही. एसी रूम मध्ये बसलेला आहात आणि आम्ही ऊन वारा पाऊस कुठल्याही प्रकारची तमा न बाळगताना या ठिकाणी जर उपस्थित राहत असेल तर आमच्या भावनेला सुद्धा तुम्ही त्या भावनेची कदर ठेवून न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये होईन तोपर्यंत किती दिवस राहते असा आमचा म्हणजे हे का अंत पाहण्याचं काम आपण करू नये. Samruddhi बाधित सर्व शेतकऱ्यांचा सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात हा एकशे जवळजवळ सोळा दिवस आम्ही आज पूर्णत्वाला नेत आहोत. आता आम्हाला असा प्रश्न पडला की ही संख्या नेमकी जाणार कुठपर्यंत आहे आणि आतापर्यंतच्या ट्रीटमेंटमध्ये जे युट्यूबच्या माध्यमातून आपण हे मीडियाच्या माध्यमातून वर्तमानपत्राच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही शासन प्रशासन सर्वांना विवेचन करण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. कदाचित मागच्या बोलण्याच्या ओघामध्ये मानसिकता थोडीफार आमची उग्रही झाली असेल कदाचित, कधी सौम्य कधी उग्रवाद कधी तीव्रता आम्ही सर्व बाधित शेतकऱ्यांनी दाखवली. आणि आम्हाला आज असा प्रश्न पडलेला आहे की एकशे सोळा दिवस जर पूर्ण झाले याच्यामध्ये कदाचित कोणाला थोडाफार आमच्या भाषेमुळं रागही आला असेल, पण आमचं हे बोलणं हे रागाचं बोलणं नव्हे, कोणाला तरी पुढं समोर ठेवून बोलणं नाही. आम्ही मूळ म्हणजे जर इथे नाही बसलो तर शंभर टक्के आम्ही उद्ध्वस्त होतो की काय असा सर्व बाधित शेतकऱ्यांना प्रश्न पडला. म्हणून व्यक्तिगत सर्वच काम धंदे लोकव्यवहार सण वार शेतीतले वगैरे सर्व जे काम आम्ही सोडून ज्या अर्थी एकशे सोळा दिवस हा असा तर प्रसंग मला असं वाटतं की कोणावरही येऊ नये, कारण मी स्वतःच वारकरी संप्रदायातील एक थोडाफार छोटासा पाईक असल्यामुळं मलाही मी पाठ त्या महाराष्ट्रभर वेद वेदांताचे पाठ वगैरे घेत असतो. कदाचित मला असं वाटतं माझा तो परमार्थही या चार महिन्यामध्ये बंद पडतो की काय असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. सोंग ढोंग घेऊन इथं आम्ही बसलेलो नाही, आम्ही कळकळीन या ठिकाणी बसलेलो आहोत. पण आता आमच्याच बोलण्याचा कदाचित कोणाला राग येत असेल तर शासन प्रशासनातील सर्वच लोक असतील, मला त्यांना हे सांगायचं की एक वेळेला खरं तर टिटवी आपले चिवताईने मंद मंद मेघ हा वर्षाव पावसाचा करत असल्यामुळं एक वाघोबा खाली झाडाखाली बसलेला आहे. ती चिवताई खाली आली आणि सांगितलं की वाघोबा आमच्यासारखी हुशारी तुम्ही काही केली नाही, कारण उन्हाळ्यामध्येच आम्ही एक एक काडी जमा करतो आणि आमची खोपी तयार करत असतो. तशीच तुम्ही उन्हाळ्यातच जर याची व्यवस्था लावली असती तर अतिशय उत्तम झालं असतं. आता पाऊस चालू आहे, मी माझ्या खोपीत येत आणि तुम्ही मात्र पावसात भिजतात. तुम्ही हुशार असून असं कसं झालं? आता मला सांगा, हे चिऊताईने दिलेला सल्ला हा तिने वाघोबा पाण्यात भिजतो म्हणून सांगितलं, पण वाघोबानं ऐकून घ्यायचं दिलं सोडून आणि वर चढले आणि तिचंच खोपडं मोडून टाकलं. मला असं वाटतं अशी आमची परिस्थिती झाली. आम्ही आमच्या कोणत्या तळमळीने बोलतो, कोणत्या म्हणजे भावनेने बोलतो, ही भावना सोडून देऊन आपल्याला जर राग येतो का का असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. असा त्या वाघोबासारखं मला असं वाटतं काही तुम्हाला असं वाटू देऊ नका. निश्चित रूपाने आमच्या भावना तुम्ही जाणून घ्या आणि आम्हाला न्यायदानाच्या भूमिकेमध्ये तुम्ही आलंच पाहिजे. जर नाही आलं तर शंभर टक्के आम्ही उद्ध्वस्त झालेलो आहोत, याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. कारण शासन आणि प्रशासन हेच आमचं खरं तर मायबाप आहे. मायबाप म्हणून तुम्हाला वेळोवेळी आम्ही केलेली विनंती मला असं वाटतं कसं आपल्या लक्षात येत नाही. तुम्ही आम्हाला म्हणायचं नाही की तुम्ही त्या ठिकाणी एसी रूम मध्ये बसलेला आहात आणि आम्ही ऊन वारा पाऊस कुठल्याही प्रकारची तमा न बाळगताना या ठिकाणी जर उपस्थित राहत असेल तर आमच्या भावनेला सुद्धा तुम्ही त्या भावनेची कदर ठेवून न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये होईन तोपर्यंत किती दिवस राहते असा आमचा म्हणजे हे का अंत पाहण्याचं काम आपण करू नये. शासन प्रशासनातील सर्वच मायबापांना मला कळकळीने विनंती करायची आहे की आता तरी आम्हाला, कारण आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश, मला असं वाटतं या वेळेचा, असं जसं तिथं तर आयुष्याचं म्हटलं आणि आयुष्य गेलं काय आणि आमची अनमोल अशा प्रकारची वेळ गेली की काय. आणि म्हणून खरं तर आज या ठिकाणी असा जर म्हणजे निर्णय जर नाही लागला तर सरांनी सांगितलं गणराज गणपतीचे आता येणारे दिवस आहेत, तर त्या दिवसाला अनुसरून सुद्धा तुम्ही म्हणजे तुमचं तिकडं जो कामाचा वेळ आहे तो वेळ व्यस्त जाईल आणि आमच्या कामाला तुम्हाला लागावं लागेल. याची सुद्धा आपण मायबाप सरकार आणि प्रशासनातील सर्वच अधिकारी यांना कळकळीची विनंती करून आपण न्यायदानाच्या भूमिकेमध्ये जे आमचं घराणं असेल आता ते आपण या ठिकाणी ऐकण्याकरता यावं एवढीच त्या निमित्ताने विनंती करतो. आणि जर नाहीच ही विनंती मान्य झाली तर आम्ही एखादं आंदोलन आता तिथं येऊन सुद्धा आम्ही बसायला मागं पुढे पाहणार नाही, असा देखील एक गर्भित या निमित्ताने इशारा देतो.